मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्या आता दारू पित नसतो. त्याला गाडी हरवल्याचं खूप टेन्शन आलेलं असतं. तर त्याच्या मागेच आता राज आणि त्याचा मित्र उभा असतो. तेव्हा राज म्हणतो, आता बाईक आली, माझी लाईफ सेट झाली, मला सिगारेट वगैरे काही नको. इकडे आता सत्याला त्याचे मित्र फोर्स करत असतात की थोडीशी घे म्हणजे तुला बरं वाटेल. तेव्हा सत्या म्हणतो, नाही, मी सांगितलं ना, आता मी नाही घेऊ शकत ही, कारण बाईक आल्यापासून मी दारू वगैरे सगळं सोडलं आहे. म्हणून दारू घेण्यासाठी तो स्पष्टपणे नकार देतो. दुसरीकडे राज आता म्हणतो, चल आपण घरी जाऊयात, असं म्हणून दोघेही आता बाईक चालू करून लगेच घरी जायला निघतात. सत्याच्या कानावर आता त्या बाईकचा आवाज पडतो. तेव्हा तो त्याच्या मित्रांना म्हणतो की ही बाईक माझीच होती, तुम्ही पाहिली का? तेव्हा आता तू घेतली नाही ना म्हणून तुला असं वाटतंय, आवाजावरून कसं समजेल, कारण तुझे डोळे बंद होते, असं म्हणून ते सत्यालाच वेड्यात काढतात आणि म्हणतात ही तुझी बाईक नव्हतीच. पण सत्याला विश्वास असतो की ही माझी बाईक आहे. त्यावेळी आता कुठे जायचं असं त्याचे मित्र विचारतात. तेव्हा सत्या म्हणतो, घरी गेलो तर ती निरूपा म्हणेल आला पनवती, सत्या नाश करून आला, अजूनही गाडी माझी सापडली नाही ना म्हणून, म्हणजे माझा बाप हरेल आणि निरूपा जिंकेल. काय करावं आता सत्यालाच कळत नसतं. तर इकडे आता मीरा रिक्वेस्ट करत असते, काहीही करा माझ्या बाबांना सोडा, कारण आता तिच्या बाबांना तशी शिक्षाच दिलेली असते की पायाच्या बोटांवर उभं राहायचं आणि हात वर करायचे. त्यातल्या त्यात त्यांच्या अंगात पूर्णपणे ताप भरलेला असतो. लक्ष्मी आणि मंजी या दोघीही खूप रडत असतात आणि इन्स्पेक्टर साहेबांसमोर हात जोडून म्हणतात की काहीही करा पण आमच्या बाबांना सोडा. पण पोलीस ऐकायला तयारच नसतात. ते आता या तिघींना म्हणतात, जर तुम्ही जास्त ओरडला तर तुम्हाला सुद्धा अशीच शिक्षा देऊ, नाही तर आतमध्ये जेलमध्ये टाकू. तेव्हा या तिघीही गप्प बसतात. तेवढ्यातच आता सदाशिवरावांचा फोन सत्याच्या मोबाईलवर येतो, पण तो मोबाईल आता मीराकडे असल्यामुळे तीच फोनवर बोलत असते. ती म्हणते, फोन माझ्याकडे आहे, सत्या कुठे आहे असं सदाशिवराव विचारत असतात. तर मीराला आता काही सांगता येत नाही, कारण समोर तिच्या बाबांना अजूनच मोठी शिक्षा होत असते, ते तिला पाहत नाही. ती पटकन आता फोन ठेवून देते. दुसरीकडे निरूपा सदाशिवरावांना म्हणते, आता तुमचा तो सत्यजित आहे ना, म्हणजे पनवती आहे ना, एकदाचा मरतही नाही, कारण आता येईल बोंबलत तो घरी आणि दारू ढोसून. वाईट साईड ती सत्याबद्दल बोलत असते आणि मग रागातच तेथून जाते. त्यावेळी सदाशिवराव मनातल्या मनात विचार करतात, माझा सत्यजित एकटा नाही आहे, त्याच्याबरोबर त्याची काळजी घेणारी अशी कुणीतरी आहे, याचा आनंद आता त्यांना होतो. दुसऱ्या दिवशी राज हा सत्याची चोरलेली बाईक घेऊन आता कॉलेजमध्ये येतो. सर्वजण त्याच्याकडे आता पाहू लागतात. त्याचे मित्र मैत्रिणी लगेच तेथे येतात. तेव्हा कुणाची बाईक आणली असं त्याची मैत्रीण त्याला विचारते.
तो म्हणतो की माझीच बाईक आहे, घेतली नवीन. गरीब म्हणून जन्माला आलो, परंतु गरीब म्हणून राहायला मला आवडत नाही. श्रीमंत व्हायचं फक्त आपल्याच हातात असतं, असं म्हणून तो खूप बढाया मारत असतो. त्यावेळी त्याचे मित्र आता त्याचं कौतुक करतात, कारण त्याच्याकडे नवीन बाईक असते. पोलीस देखील आता तेथे आलेले असतात. ते राजजवळ येतात आणि त्याच्या गळ्यात हात घालून म्हणतात की खरंच खूप छान बाईक आहे रे तुझी. आता पोलिसांनी त्यांचा वेश घातलेलाच नसतो, ते वेगळ्या कपड्यांमध्ये आलेले असतात, त्यामुळे कुणाला काही समजत नाही. राज म्हणतो, आता तुम्ही कोण? तेव्हा ते म्हणतात, काही नाही, तुझी बाईक छान आहे, पण बाईक कुठून आणली तू? चोरीची आहे ना? असं म्हणून राजला आता खूप मारू लागतात. सर्वांना आता धक्काच बसतो की राजला हे पोलीस का मारत असतील. तर तेथे आता प्रिन्सिपल येतात आणि म्हणतात की या मुलाला तुम्ही का मारताय? तो शाळा शिकण्यासाठी इथे येतो आणि तुम्ही त्याला असं गुन्हेगारासारखं मारताय. त्याने काय एवढा गुन्हा केलाय? सोडा त्याला अगोदर. तेव्हा पोलीस लगेच त्यांचं I card दाखवत म्हणतात, ही बाईक त्याने काल चोरलेली आहे, असं म्हणून ते अजूनच राजला बदडतात आणि लगेच तेथून घेऊन जातात. तेव्हा आता त्या मुली म्हणतात की ह्या राजने बाईक चोरली होती आणि आपल्यासमोर कसं शायनिंग दाखवत होता. पोलिसांच्या गाडीत बसवून आता राजला पोलीस स्टेशनमध्ये सर्वजण घेऊन जातात. दुसरीकडे सत्या आता स्टॉलवर चहा पित असतो, तेव्हा त्याचा मित्र देखील तेथे येतो आणि त्याला विचारतो, बाईकचं काही तुला समजलंय का? तेव्हा सत्या म्हणतो, नाही, अजून तर काहीच पत्ता लागला नाही आहे, परंतु बाईक तर मी शोधून राहणारच, असं म्हणून तो अर्धवट चहाचा ग्लास तेथे ठेवतो आणि धावतच दुसरीकडे जातो. तेव्हा त्याचा मित्र आता चहावाल्याचे पैसे देऊन सत्यदादा करत त्याच्या पाठीमागे जातो. दुसरीकडे राजला आता पोलीस स्टेशनमध्ये पोलीस घेऊन येतात. तेव्हा आता प्रचंड संतापलेली असते. ती राजला खूप मारते आणि म्हणते, अरे आम्ही असे संस्कार तुझ्यावर दिले का? आम्ही कुठे कमी पडलो? असं म्हणून ती कुणाची बाईक चोरली असं विचारण्याचा प्रयत्न करत असते, पण राज आता काहीही सांगायला तयार नसतो. इन्स्पेक्टर साहेब आता म्हणतात, मी मोठ्या सरांकडे त्याला घेऊन जातो, असं म्हणून त्याला आतमध्ये आता घेऊन जातात. तर जे पोलीस असतात ते आता राजला खूप बदडून काढतात. मीरा म्हणते, त्याला मारू नका. तर मीराचे आईवडील म्हणतात की तुम्ही त्याला मारू नका, लहान आहे तो. तेव्हा तुमचा काय बाईक चोरण्याचा व्यवसाय आहे का, असं ते विचारत असतात. तेव्हा सर्वजण म्हणतात, असं नाही आहे काही. दुसरीकडे सत्या आता स्टॉलवर येतो. तेव्हा तेथे आल्यानंतर तो आसपास विचारू लागतो की हे स्टॉल बंद का आहे, ती धूमकेतू अजून आली नाही का? त्यावेळी आता त्याच्या मित्राला देखील तो म्हणतो की धूमकेतू आहे ना, तिचे हे स्टॉल आहेत आणि माझा फोन तिच्याकडे आहे, उसाचं गुऱ्हाळ देखील बंद आहे, असं आता सत्याला समजतं. मग तो शेजारच्या काकांना विचारतो, काय झालं? तेव्हा तिच्या बाबांना पोलीस घेऊन गेले आहेत, नेमकं काय घडलं हे माहीत नाही, असं ते फुलवाले काका म्हणतात. तर सत्या आता तेथेच बसून राहतो. त्याचा मित्र देखील त्याच्याजवळ बसतो आणि म्हणतो, मी इथेच थांबणार आहे आता तुझ्याजवळ.
पण आता सत्या म्हणतो, नको, तुझे वडील घरी आहेत ना, तू तिकडे जा, मी थांबतो इथे. तिने आज नाही तर उद्या ती दुकान नक्कीच उघडेल, मग मोबाईल घेतो मी तिच्याकडून. इकडे मीरा सांगत असते, माझा भाऊ वाईट नाही आहे आणि तो चोरटासुद्धा नाही आहे, त्याच्याबरोबर जे मित्र आहेत ना त्याला हे करायला सांगतात. तेवढ्यातच आता राजचा जो चोरटा मित्र असतो त्याचा फोन राजला येतो. पोलीस म्हणतात, फोन उचल अगोदर. राज पूर्णपणे घाबरलेला असतो, तो फोन घेतो. पोलीस लगेच फोन स्पीकरवर टाकतात. त्यावेळी इम्प्रेशन पडलं की नाही कॉलेजमध्ये असं त्याचा मित्र आता त्याला विचारतो. पण राज आता काहीही बोलायला तयार नसतो. तर त्याचा मित्र पुन्हा म्हणतो, तर नंबर प्लेटसुद्धा बदलली आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही, आता मस्त मुलींना बाईकवरून फिरव आणि ऐश कर असं म्हणून पोलीस फोन कट करतात, कारण त्यांच्यासमोर आता सर्व सत्य आलेलं असतं. ते रागातच राजकडे पाहू लागतात. दुसरीकडे निरूपा ही दही आणि साखर देवासमोर ठेवते आणि म्हणते, तो सत्य आहे ना, त्याचा कायमचा सत्यानाश होऊ देत. मी 21 नारळाचं तोरण तुला बांधेल किंवा छोटीशी चांदीची बाईक असेल ना ती अर्पण करेल, म्हणजे त्याची ती बाईकही जाऊ दे आणि तोही या घरातून कायमचा जाऊ देत. आता सदाशिवराव म्हणतात, अगं कधीतरी त्याच्याबरोबर आईसारखी वाग नाही तर माणुसकी म्हणून माणसासारखी तरी वाग. तेव्हा निरूपा म्हणते, मी कधीही असं वागू शकत नाही, कारण त्याने सत्यानाशच केलाय. सदाशिवराव म्हणतात, नक्कीच माझ्या सत्याची बाईक भेटणार आहे, कारण ती हरवली आहे. ती म्हणते, तोंड आरशात बघा आणि नाही भेटली तरी तुम्ही काही कमी नाही, त्याला पुन्हा त्याची नवीन बाईक घेऊन द्याल, मला माहिती आहे, पण माझी शपथ आहे अजिबात त्या पनवतीला तुम्ही आता मदत करायची नाही असं म्हणून रागातच ती तेथून जाते. सदाशिवराव आता देवाकडे प्रार्थना करतात आणि म्हणतात, माझ्या सत्यजितची बाईक लवकरात लवकर सापडू देत. आता पोलीस हे इकडे राजला खूप बदडून काढतात आणि म्हणतात, आम्ही याला आतमध्ये टाकणार आहोत, तुझ्या मित्राचं नाव काय आहे? तेव्हा संजय माझ्या मित्राचं नाव आहे असं राज म्हणतो. त्यावेळी आता तो गुंडा आहे, तुला सांगितलं होतं ना त्याच्याबरोबर राहू नको, त्याच्यापासून लांब राहा असं आता मीरा त्याला रागातच म्हणते. तेव्हा मीराला गप्प करत लगेच इन्स्पेक्टर साहेब हे जेलमध्ये टाकतात. त्यामुळे आता मीराला खूप टेन्शन येतं. ती त्या काकांकडे जाते आणि म्हणते की हवालदार काका, मला सांगा ना, आमच्या राजला मी कसं बाहेर काढू, कारण तो चोरटा नाही आहे, मित्रांमुळे तो बिथरला होता, असं पुन्हा कधीही करणार नाही. हवालदार काका म्हणतात, इन्स्पेक्टर खूप कडक आहेत, ते असं कधीही मानणार नाही, पण एक मार्ग आहे, ज्याची बाईक आहे ना त्याने जर तक्रार मागे घेतली तर मग नक्कीच तुमचा राज हा सुटू शकतो. तेव्हा बाईक कुणाची आहे असं ती विचारते. हवालदार काका लगेच सत्याच्या मोबाईलवर फोन लावतात, परंतु आता सत्याचा फोन मीराकडे असल्यामुळे तो फोन तेथेच वाजतो. तेव्हा हा फोन तुझ्याकडे कसा असं हवालदार काका विचारतात. तेव्हा मीरा म्हणते की हा फोन माझ्याकडेच आहे असं म्हणून तिला सर्व प्रसंग आता आठवू लागतात की कशाप्रकारे मी सत्याकडून तो मोबाईल घेतला होता, मोबाईल चुकूनच माझ्याकडे आला. मीरा ही त्या फोनकडे पाहतच राहते. मित्रांनो, पुढील भागामध्ये मीरा आता स्टॉलजवळ येते आणि सत्याला त्याचा मोबाईल देऊन टाकते. त्यावेळी सत्या म्हणतो, पार्ट तर तू विकले नाही ना यामधले, असं म्हणून तो मोबाईल चेक करतो. तर मीरा आता रडतच विचारते, तुझी बाईक हरवली आहे का? तेव्हा तुझा बाप काय हवालदार आहे का पार्ट टाईम, असं सत्या विचारतो आणि बाईक सापडली तर खूप बरं होईल असंही तो म्हणतो. ती म्हणते, बाईक आहे, माझ्या भावाने चोरली होती. हे ऐकताच आता सत्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.